नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वडगाव तांडा येथे तत्पर पशु वैद्यकीय मदतीमुळे विषबाधित गायींना मिळाले जीवदान. आज दिनांक जून तेरा रोजी कलगावला लागून असलेल्या अडगाव व वडगाव येथे असलेल्या गावकऱ्यांच्या गायी नेहमीप्रमाणे चरावयास वडगावला लागून असलेल्या डोलंबवाडी परिसरातील जंगलात गुराखी घेऊन जात असताना वडगाव तांडा येथील एका शेतकरी बांधवाने आपल्या शेतात मयूर नामक कीटकनाशकाचे मिश्रण तयार करून ठेवले होते. आता पेरणीचे दिवस असल्यामुळे सर्व बी बियाणं, खते, औषधी शेतीत सर्व बाबी न्याव्या लागतात. सर्व शेतकरी शेतीच्या कामी लागली आहेत. गायींचा कळप ग्रामीण भाषेत खांड हा सदर शेतीजवळून वनात जात असताना खांडातील काही गायींनी ते मिश्रण शेतकरी जाग्यावरून दुसरीकडे कामासाठी गेला असता ते मिश्रण खाण्यात आले. नंतर थोड्याच वेळात गायींना तोंडावाटे फेस येण्यास सुरुवात झाली. विषबाधेची लक्षणे दिसून आल्यावर गुराख्याने तत्काळ बाजूची शेतकरी मंडळी व इतर लोकांच्या मदतीने पशुवैद्यकीय विभागाला सदर प्रकार कळविला व तातडीने वैद्यकीय मदत मागितली. कलगाव पशु चिकित्सालय श्रेणी दोन अंतर्गत वडगाव तांडा येथे जनावरांना विषबाधा झाली असे सीताराम चव्हाण यांचे दूरध्वनी क्रमांकावरून अंदाजे साडेबारा वाजता माहिती प्राप्त होताच पशुधन पर्यवेक्षिका शिवानी भोळसे मॅडम, लाडका भाऊ योजनेतील पशुधन पर्यवेक्षक प्रशिक्षणार्थी संदेश भाऊ राठोड, वैद्यकीय परिचर श्री एस एच सहदेव ही टीम तत्काळ घटनास्थळी दाखल झाली. सदर टीम व गावातील बरीचशी नागरिक मंडळी यांनी शर्थीचे प्रयत्न करून विषबाधा झालेल्या गायींना पकडून त्यांना आपल्याकडील विष प्रतिबंधक मिश्रण गायींना तोंड उघडून जबरी ते पाजले. सोबतच पशुवैद्यकीय पथकाने आपल्याकडे उपलब्ध असलेल्या विष प्रतिबंधक तीन लसी ज्या गायी पडल्या किंवा फेस येत आहे अशा गायींना दिल्या. सर्व कळप खांड वनात चरावयास न जाऊ देता लोकांच्या सहकार्याने कळप परत गावात आणला व गायींना शोधून शोधून प्रतिबंधक लसी लावून घेतल्या. प्रकरणाचे गांभीर्य ओळखून हजर असलेल्या वैद्यकीय टीमने आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना घटनास्थळी येण्याची विनंती केली. त्यानंतर काही क्षणातच पशुधन विकास अधिकारी श्री नरांजे सर, तालुका लघु पशु चिकित्सालय येथील श्री अरुण जाधव सर, तालुका पशुधन विकास अधिकारी व जगदीश सातपुते व सलीम भाऊ यांना सोबत घेऊन उपचार करण्यासाठी घटनास्थळी आले. सर्वांनी शर्थीचे प्रयत्न करून बारा ते पंधरा गायींना शोधून प्रतिबंधक लसी व आवश्यकतेनुसार सलाईन दिली. गावातील नागरिकांनी पण मोठ्या प्रमाणात सहकार्य दिले. वृत्त लिहिस्तोवर कुठलीही जीवित वा वित्तहानी झाली नव्हती. अशा प्रकारे नागरिकांच्या सजग व सतर्कतेमुळे वेळीच पशु वैद्यकीय सहायता मिळाल्यामुळे बाराच्या वर गायींना जीवनदान मिळाले व मोठी दुर्घटना होता होता टळाली. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी बघत रहा इंडिया न्यूज अठ्ठावीस. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.
तू या केली रे की जावं.
ए झोका झोका जा तो झोको दबा मत वंदून म्हणे ती पडदा तो.
पाणी सही परत ना जसे व्यवस्थित तुला ठोसको लागेल मी मर जाव जनावर, नाही तर आपण करेन आचोच जा रे पण परत कसं होतं, आपण घाई अंगलट आज आहे.
तू कमी कमी रे काढ घरा वाटेल ना काढू रे केने.
एकदा थांब एक बरं.
हो सर, हो. मोठो काम करू घेतो हमारो.
गाडी गाडी चेक केली बे. ए डॉक्टर बेटे, डॉक्टर डॉक्टर गाडी.
अरे मदारी माई लागून.
ओ डॉक्टर मला रे बना.